नमस्कार, मी sushil kulkarni. आपण पाहताय Analyser. आपली मालिका सुरू आहे. नोकरीच्या निमित्ताने लोकांना भेटून त्यांच्याकडून पैसे वसूल करणाऱ्या लोकांसंबंधीची मालिका. या नोकरी लावतो म्हणून पैसे वसूल करणाऱ्या माणसांची मगरुरी किती वाढली आहे, माज किती वाढलाय, तर हे थेट आता फोनपे आणि गुगल पे वर सुद्धा लाचेचे पैसे घेऊ लागलेत. एवढे बिनधास्त आणि बिनदिक्कत झालेत. म्हणजे अनेक विभाग सरकारी अशी आहेत ज्यांच्यामध्ये अशी खुलेपणाने लाच घेतली जाते. आरोग्य विभागामध्ये नोकर भरतीसाठी पैसे घेऊन माणसे लावण्याचा प्रकार चांगलाच गाजला होता. मागचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी यावर बऱ्यापैकी अंकुश लावून एकत्रितपणे भरती होईल का यासाठीचे प्रयत्न केले होते आणि परीक्षा वगैरे घेत याला प्रामाणिकपणे भरती करण्याचा प्रयत्न केला होता. तानाजी सावंतांच्या वरती राग असणाऱ्यांनी याही प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह निर्माण केलं, हा भाग सोडून द्या. असे अनेक विभाग आहेत जे परस्पर भरती करून माया कमवत असतात. त्यापैकीचाच एक विभाग म्हणजे तुरुंग. होय, तुरुंग. जेल प्रशासनामध्ये अशा स्वरूपाची भरती नेहमीच होत आलेली आहे आणि या भरतीत इतका काळा बाजार होत असतो, इतका पैसा खाल्ला जातो की यात आपल्याला अंदाजही लागत नाही की किती बिनधास्त आणि बिनदिक्कतपणे पैसे घेतले जातात. मी अशाच तुरुंगातील भरतीची कहाणी सांगायला आपल्या समोर आलो आहे. अर्थात ज्यांच्यावरती अन्याय झालाय, लुटल्या गेलेत किंवा ज्यांनी पैसे देऊन सरकारी भरती करण्यासाठीचे प्रयत्न केलेत त्यांची नावं मी उघड करणार नाहीये, पण ज्यांनी कोणी केलंय त्याला मात्र उघड करावं लागणार आहे. हा मुद्दा मांडत असताना मला आणखी एक गोष्ट महत्त्वाची सांगायची आहे, ते म्हणजे ज्या ज्या मुद्द्यांना आपण आतापर्यंत स्पर्श केलाय त्याच्यावरती कारवाई झाली आहे. मी धन्यवाद देतो चंद्रशेखर बावनकुळे यांचे, ज्यांनी तलाठी भरतीतला घोटाळा यादी समोर आणून पैसे काढणारी माणसं बघितल्यानंतर तात्काळ यावर निर्बंध घातले आणि ज्यांना पैशाची मागणी झाली आहे त्यांनी सरळ पोलीस केस करावी अशी स्पष्टपणे सूचना दिली आहे. मी धन्यवाद देतो मुख्यमंत्र्यांचे, ज्यांनी कृषी विभागातल्या घोटाळ्यासंबंधी, कृषी विभागातल्या नोकर भरती संबंधी हा हस्तक्षेप केला आहे. त्यांच्या काकू शोभाताई फडणवीस आणि माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनीही या प्रकरणात लक्ष घातलं आहे. चला आता बघूया सरळ जेल विभागातला घोटाळा. मी तुम्हाला एक कागद दाखवतोय.
ज्या कागदावर पैसे दिल्याची नोंद आहे. अर्थात ज्यांनी पैसे दिले त्यातली काही मराठवाड्यातली आहेत, त्यातली काही विदर्भातली आहेत, काही अन्य ठिकाणची आहेत. या कागदावर त्या पैशाचा हिशोब आहे. तुम्ही म्हणाल कुलकर्णी, अशी कागद दाखवून हिशोब करता येतो का? आता मी तुम्हाला काही स्क्रीनशॉट दाखवतोय जे गुगल पे, फोन पेचे आहेत. ज्याला कोणाला गेलेत त्याची नाव झाकण्याचा प्रयत्न करतोय, पण आकडे गेलेत हे तुमच्या लक्षात यावं. मी यासाठी दाखवतोय की हे अशाच आकड्यासहित माझ्याकडं अवेलेबल आहे, पुराव्यासहित याचे स्टेटमेंट सुद्धा माझ्याकडं उपलब्ध आहेत. आता पटापटा पटापटा ही रकमा बघा. या रकमा लाखोच्या घरात आहेत. कागदावर दिसते ती रक्कम पाच लाखाची आहे, तर स्क्रीनशॉटवर अशा रकमा तुम्हाला त्यांना अधिकृतरित्या दिल्याचं लक्षात येईल. कोण आहे ही व्यक्ती, कोणाला दिले गेले तेवढे पैसे आणि कोणत्या कामासाठी दिले गेले? विदर्भातल्या आणि मराठवाड्यातल्या माणसांना जेल प्रशासनात नोकरी लावतो किंवा त्यांना प्रमोशन देतो असं सांगून Mumbai तल्या ठाण्यातल्या जेलमधला एक कोणीतरी वैद्यराज आहे, जो वैद्यराज भरतीचे इलाज करून लोकांचं उत्पन्न चांगलं होईल यासाठीची व्यवस्था करतोय. मग या वैद्यराजांनी अनोखी शक्कल लढवली, आपले संपर्क दाखवले आणि या वैद्यराजांनी लोकांच्याकडून पैसे वसूल करायला सुरुवात केली. एकटे वैद्यराज समोर यासाठी आलेत की त्यांच्या नावानी पैसे घेतलेले आहेत. पण यांचा एक छान नेटवर्क आहे, ज्या नेटवर्कमध्ये हे कोणासाठी तरी मध्यस्थी करतात. मध्यस्थानी मध्यस्थ नेमावा, त्याने खाली मध्यस्थ नेमावा, त्याने खाली मध्यस्थ नेमावा, वर एक वेगळी चेन असते आणि जेलमधल्या अशा भ्रष्टाचाराच्या सुरस कथा आपल्याला ऐकायला मिळतात. खरं तर जेलमध्ये अनेक भ्रष्टाचाराच्या कथा चर्चा सुरू असतानाच या नोकर भरतीतील भ्रष्टाचाराची कथा डोकं चक्रावून टाकणारी आहे. कथा मोठी रंजक आहे. हे वैद्यराज आपलं सावज हेरतात, मध्यस्थामार्फत हेरतात. परीक्षेचा काळ असतो, ऑनलाईन भरतीची जाहिरात आलेली असते आणि या जाहिरातीत ज्या ज्या लोकांनी परीक्षा दिली आहे अशा लोकांना गाठलं जातं. तुमचं काम होईल, पैसे मला द्या असं कळवलं जातं आणि मग पैशाचं कलेक्शन सुरू होतं. पैशाचं कलेक्शन सुरू झाल्यावर ज्या ज्या लोकांनी या वैद्यराजांशी संपर्क साधला आहे अशा लोकांना एका विशिष्ट ठिकाणी बोलवलं जातं. ते विशिष्ट ठिकाण कोणतं म्हणताय? Mumbai जवळ, ठाण्याच्या जवळ डोंबिवली शहरामध्ये एका मोठ्या उद्योजकाची, मोठ्या बांधकाम व्यावसायिकाची एक मोठी सिटी आहे.
आता मी सगळीच नावं रिलीव्ह यासाठी करत नाही की या याच्यामध्ये त्या उद्योजकाचा संबंध नाही, बांधकाम व्यावसायिकाचा संबंध नाही. बस त्या प्रिमायसेसमध्ये एक कॉम्प्युटर सेंटर चालवलं जातं आणि त्या कॉम्प्युटर सेंटरवर उमेदवाराला घेऊन घे नेलं जातं आणि तिथे त्याच्या पालकांना बाहेर बसवून आत त्याची ऑनलाईन परीक्षा घेतल्याचा फार्स केला जातो. समजा शंभर मार्काचा पेपर असेल तर अशा शंभर मार्काच्या पेपरला त्या मुलाला ब्याण्णव, त्र्याण्णव, पंच्याण्णव पर्यंत मार्क पडतील याची व्यवस्था केली जाते. पेपर दाखवला जातो, दिलेला पेपर असेल तर तो दाखवला जातो. ही अशीच सेम पद्धत अशीच सेम पद्धत Nagpur चंद्रपूरच्या कृषी विभागातल्या पद्धतीमध्ये अवलंबलेली होती. म्हणजे घेऊन गेले, बसवलं, परीक्षा द्यायला लावली, मार्क वाढवून द्या दाखवले. अशी सेम पद्धत या कारागृहात सुद्धा वापरल्या गेलेली आहे. ज्या उमेदवाराला परीक्षा द्यायची होती त्याला तिथे घेऊन जायचं, त्याचा पेपर समोर आणायचा किंवा नव्याने परीक्षा दिली असं दाखवायचं आणि नव्याने दिलेल्या परीक्षेत त्याला उत्तम मार्क पडलेत, आता लवकरच तुला नोकरीची खात्री आहे असं सांगितलं जातं. पण महिनोन महिने लोटून जातात, नोकरी मिळत नाही, ऑर्डर येत नाही आणि ही माणसं पैसे अडकली म्हणून दिलेली असतात चोरून लपून, त्या पैशाची परत मागणी करता येत नाही. बिचारे या पैशात अडकून जातात, असे अडकतात की पुन्हा त्यातून बाहेर पडता येत नाही. सरकार काय काम करायचं ते करेल, या वैद्यराजांना पकडेल, ठाण्यातला हा जो कोणी तुरुंग निवासी आहे त्याला पकडेल, पण जे पैसे देतात त्यांचं काय? त्यांनी आपल्याला नोकरी मिळेल म्हणून असंच सहज कुणाचंही भक्ष्य होऊन जायचं? विचार करायचा आहे. सरकारलाही विनंती आहे, गृह विभागालाही विनंती आहे, हे वैद्यराज कोण, कोणत्या अशोक वाटिकेत हा लपला आहे याचा तपास नक्की लावावा. आम्ही तुमच्यापर्यंत हे डिटेल्स नक्कीच पोहोचवू जे आमच्याकडे आलेत ते. अशा लोकांना शोधून तपास लावून यांनी पैसे का घेतले, कशासाठी घेतले हे बघणं आवश्यक आहे. तुम्ही नोकरी देत नाहीत हे शंभर टक्के खरं आहे, म्हणजे भ्रष्टाचार होत नाही हेही खरं आहे, पण तुमच्या नावाने पैसे खाऊन बदनाम करणारी माणसं आहेत तरी कोण ते उघड झालंच पाहिजे. नमस्कार.